अंबरनाथच्या जावसई परिसरात अनियमित वीज पुरवठा सुरू असून या समस्येविरोधात शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी महावितरण अधिकाऱ्यांना घेराव घातलाय. यावेळी दहा दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास धडक मोर्चा आणि उपोषणाचा इशारा महावितरणला देण्यात आलाय. अंबरनाथच्या जावसई परिसरातील जावसई डिफेन्स कॉलनी, लक्ष्मीनगर, महेंद्रनगर, फुलेनगर या भागात मागील अनेक दिवसांपासून अनियमित वीज पुरवठा सुरू आहे. दररोज दिवसातून तीन ते चार वेळा या भागात वीज पुरवठा खंडित होतो. त्यामुळे या भागातील रहिवासी त्रस्त झाले असून त्यामुळेच शिवसेनेच्या महिला पदाधिकारी जयश्री गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली या भागातील महिलांनी महावितरणच्या कार्यालयावर धडक देत महावितरणच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे याबाबत कोणतेही ठोस उत्तर नसल्यानं त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचा आरोप जयश्री गुप्ता यांनी केलाय. यानंतर शिवसेनेच्या या महिला कार्यकर्त्यांनी महावितरणला दहा दिवसाची मुदत दिली असून दहा दिवसात जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढू आणि कार्यालयाबाहेरच उपोषणाला बसू असा इशारा जयश्री गुप्ता यांनी महावितरण अधिकाऱ्यांना दिला आहे.
वारंवार आम्ही त्यांना कंप्लेंट करतो वीज पुरवठ्यासाठी. अजून त्यांनी म्हटलं की आमच्याकडे मॅनपॉवर नाही आहे, तर आज आम्ही निवेदनपत्र घेऊन आलो आहे इथं. त्यांचं व तेच उडवाउडवीचं उत्तर दिलं आहे. आम्ही त्यांना दहा दिवसाचा मुद्दा दिला आहे. ते दहा दिवसाचा मुद्दा त्या लोकांनी आमचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केलं तर आम्ही बेधडक मोर्चा काढणार आहोत. अजून आमरण उपोषणासाठी इथंच बसणार आहोत. जावसई, डिफेन्स कॉलनी, लक्ष्मीनगर, महेंद्रनगर, फुलेनगर. ट्रान्सफॉर्मर बसवलं ते चालू आहे का नाही त्यांना हेच माहिती नाही आहे. त्यांच्याकडे कर्मचारी किती, ते काय उत्तर उडवाउडवीचं उत्तरच चालू आहे सर. बिल तर पूर्ण येतो आप आम्हाला की दहा चोवीस तासात तीन तास जर लाईट गेली, चार तास लाईट गेली, पण ते डिडक्ट करून येत नाही. बिल बरोबर आम्हाला येतो, ते पण वाढून येतो. प्लस पॉईंट त्याच्यात अजून एक आहे, दरवर्षी मे महिना मार्च महिन्यामध्ये ते लोक आम्हाला म्हणतात साडेचार हजार रुपये डिपॉझिट जमा करा. ते कसलं डिपॉझिट ते अजून कळून आलं नाही आम्हाला.